हाय, हॅलो आणि नमस्कार. तर मी अश्विनी माझ्या चॅनलवरती तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर माझी ना ह्या चॅनलवरती पूर्वी मी हिंदीमध्ये ह्या ब्लॉग चॅनलवरती ना पहिले हिंदीमध्ये व्हिडिओ टाकायचे, पण आता रिस्पॉन्स मला खरंच खूप म्हणजे एवढा भेटत नाही आहे चांगला. मी म्हणजे माझं चॅनल पण खूप जुनं आहे, पण म्हणजे खूप वेळा मी गॅप घेतलेला आहे, त्यामुळे मला रिझन माहिती नाही काय म्हणलं, म्हणून विचार केला की मराठीमध्ये आपण ना ब्लॉगिंग स्टार्ट करूया. तर मी यापूर्वी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे मराठीमध्ये आणि हा सेकंड व्हिडिओ राहणार आहे माझा मराठीमधला. तर मी पण मराठीच आहे. तर मग काल जसा श्रावण महिना चालू होता, श्रावण सोमवारची पूजा झालेली, त्यासाठी मी चौरंग काढलेला होता. मला चौरंग वगैरे दुपार सगळी कामे ना सकाळपासून मी आवरून घेतली, का आवरता आवरता दुपार तर होतेच. दोघं मुलं आहेत माझे सकाळी शाळेला जाणारी, स्कूलला जाणारी. देवांशला चपाती भाजी झाली, नंतर आमचा नाश्ता झाला. परत आता हे ना मी लंच बनवते, म्हणजे लंच म्हणजे दुपारचं जेवण. तर मला दुपारच्या जेवणामध्ये ना बेसन आणि भाकरी बनवूया. चपाती एवढी आवडत नाही आहे, तर कधी कधी होतं ना कंटाळा येतो, चपाती करा, परत भाकरी करा, परत नाश्ता होतो, ह्या सगळ्या गोष्टी चालत राहतात. म्हणून म्हणलं आज म्हणजे कधी कंटाळा येतो करायचा, पण आज म्हणलं नाही, भाकरी केलीच पाहिजे. भाकरी म्हणजे तर आमच्या दोघांनाही भाकरी आवडते. देवांश पण भाकरी खूप आवडीने खातो. शिवचा थोडासा फार प्रॉब्लेम आहे, तो भाकरी खात नाही. पण आमच्या घरी कधी जेव्हा बेसन आणि भाकरी बनेल ना, तेव्हा देवांशच्या बाबांना तर ही हिरवी मिरची फ्राय केलेली आणि फ्राय केले, ड्राय रोस्ट केलेले शेंगदाणे खूप आवडतात, तर हे करावंच लागतं आधी. तर मी इथे मिरच्या पण छान भाजून घेतल्यात, मीठ टाकून मिक्स करून घेते. शेंगदाणे पण छान असे भाजून घेतलेत खरपूस टाईपमध्ये. आणि इथे मी कांद्याचं बेसन करून घेते आणि सोबत भाकरी करून घेते, ज्वारीच्या भाकरी करणार आहे. तर इथे मी सिम्पलचं बेसन बनवते. मी कुठलीही रेसिपी शूट केली नाही ऑलरेडी, मतलब म्हणजे मराठी म्हणजे खूप साऱ्या लोकांना माहितीच असेल बेसनची रेसिपी. बेसन म्हणजे खूप प्रत्येक घरी खाल्लं जातंच नॉर्मली, तर आणि खूप आवडतं पण सगळ्यांना. तर इथे मी बेसन करायला घेतलेलं आहे, साईडला गरम पाणी ठेवलं आहे, कारण लेट झाला होता. मतलब गरम पाणी टाकलं ना पटकन उकळी येऊन जाईल. कांदा लसूण, मी फक्त लसणाचा तडका देऊन बेसन बनवते आणि कांदा का फक्त कांदा टाकून पण बेसन बनवते आणि दोन्ही टाकून पण बनवते, कांद्याची पात टाकून पण बनवते, मेथी टाकून पण बनवते. म्हणजे खूप प्रकारे तुम्ही म्हणजे बेसन बनवू शकता. तर मी इथे कांदा 2 मोठे कांदे घेतले होते, छान परतून घेतला कांदा. नंतर मग त्याच्यामध्ये ड्राय मसाले टाकलेत मी इथे, थोडंसं धनेचं पावडर टाकले, कलरचं थोडंसं लाल मिरची टाकले, स्पायसी लाल मिरची टाकले, थोडंसं हळद टाकली मी आणि इथे गरम केलेलं पाणी टाकून घेतले. आता तुम्ही बघताय ना ही क्लिप, मी जसं पाणी टाकलं ना कढाईमध्ये, पटकन मला क्लिक झालं की हा आपलं, अरे यार आपलं तर बेसनच संपलेलं आहे, बेसन मला दळून आणायचं होतं, पण पाऊस एवढा चालू आहे ना 4 दिवसापासून पुण्यामध्ये बाहेर जाणंच होत नाही आहे अक्षरशः गिरणीला, तर त्यामुळं थोडंसं लांबणीवर गेलं आणि डोक्यातून माझ्या स्लिप पण झालं. मग मी पटकन गॅस बंद केला आणि खाली जाऊन आमच्या सोसायटीच्या बाहेर दुकान आहे, त्या दुकानामधून बेसनचं पॅकेट आणलं. पण ते पावडर बेसन असतं ना, म्हणून बेसन एवढं चवीला पण चांगलं लागत नाही आणि किती घोटा त्याच्या गाठी म्हणजे जातच नाही, तेवढं म्हणजे एकदम पावडर फॉर्ममध्येच असतं, पिठासारखं बेसन भेटतं. म्हणून मी म्हणजे दुकानचं तर आणतच नाही सहसा, पण असं हे आज जशी इमर्जन्सी आली तशी कधीतरी येऊ शकते तेव्हा घेऊन येते. म्हणलं पटकन पहिले ना बेसन दळून आणायलाच पाहिजे आज, तर बघू काय होतं ते पुढं. मग पटाकन ज्वारीच्या भाकरी बनवायला घेतल्या, कारण हसबंडना म्हणजे येऊ येऊ विचारत होते, त्यांचा कॉल चालू आहे, ॲक्च्युली म्हणजे कॉल चालू झाला ना टाईम भेटत नाही म्हणून म्हणत होते झालं का जेवायला, झालं का जेवायला, त्यांचं चालू होतं. आणि मी मशीन वगैरे लावली होती कपड्यांची, मग कपडे एवढे होते ना आज, म्हणजे पोरांचे युनिफॉर्म वगैरे, आणि कपडे बिलकुल म्हणजे सुकत नाही आहेत. तर 2 दिवसाचे कपडे मी फॅनखाली, अक्षरशः फॅनखाली घ्यायचे स्टँड आणि गॅलरीत ठेवायचं, असं करून करून कपडे सुकवून घेतले. एवढे खूप कपडे होते, कपड्यांचे फोल्ड करून घेतले, छान व्यवस्थित ठेवून दिले सगळ्या ठिकाणी, मशीनचे कपडे लावलेले वाळत घातले आणि नंतर मग इकडे किचनकडं आले होते स्वयंपाक करण्यासाठी, त्यामुळे थोडासा उशीर पण झाला. आणि ज्वारीची भाकरी इथे बघताय माझी टम फुगलेली, खूप छान भाकरी जमतात मला, पहिले नाही जमायच्या पण अशामध्ये चांगल्या प्रकारे भाकरी मला येऊन जातात. आणि मला म्हणजे चपातीपेक्षा लाटण्यापेक्षा भाकरी पण इझी वाटतं, म्हणजे करायला पण खायला पण छान लागतं आणि करायला पण इझीच आहे. आणि गरमागरम भाकरी बेसन खूप छान जेवण, एकदम सिम्पलसं <laughs> छान वाटतं, सोबत ताक असलं ना खूप छान, म्हणजे आम्हाला आवडतं. मला तर पहिले भाकरी आवडायची नाही आणि बेसन पण आवडायचं नाही, पण देवांशच्या बाबांना खूप आवडतं भाकरी बेसन ह्या गोष्टी. पण त्यांच्यासोबत खाऊन म्हणजे त्यांना बनवलं ना कंटाळा यायचा की मला काय बनवायचं, मग ते खाऊन आता सवय झाली आणि आता हेच आवडते. तर थोडी जास्त सवय होती चपातीची, पण आता चपाती खूप कमी केली आहे. म्हणलं होईल तेवढं भाकरी आपण खात जाऊ, चांगलं आहे शरीरासाठी पण, वेट लॉससाठी पण खूप चांगलं आहे. म्हणलं बघू आता होईल तेवढे दिवस, कारण सकाळी थोडासा मुलांना चपात्या झाल्या, परत घरातली कामे, मग भाकरी थोडंसं वेगळं बनवणं ना थोडंसं डिफिकल्ट वाटतं. चला बघू. तर हे इथे मी भाकरी बनवून घेतल्या आहेत, माझ्या बेसन पण रेडी आहे. आणि आता माझ्या गॅसची हालत तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं पीठ उरलं होतं असं लास्टला, तर त्याची छोटी भाकरी बनवून घेतली. आणि माझा गॅस ना पूर्णपणे फुटला. ह्यावरती मी एक हिंदीमध्ये ना व्हिडिओ पण टाकला आहे माझ्या चॅनलवरती. गॅस फुटला होता, आम्ही गावाला गेलो होतो, तर आमच्या गावी आल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी हे नुकसान झालं माझ्या हातातून, माझ्या चुकीमुळेच. तर मग खूप दिवस झाला ऑलरेडी गॅस फुटून ना, लगभग म्हणजे 1-1.5 महिना झालेला. पण म्हणजे चाललं होतं, मला तर म्हणजे हिंमतच होत नव्हती की तुम्ही मला गॅस स्टोव्ह घेऊन द्या म्हणून म्हणायची. पण खूप दिवस झाले मी बोलले पण नाही, एक एक वेळेस पण बोलले नाही. दररोज त्याचे बारीक बारीक ना तुकडे गळायची गॅस स्टोवची, अशी म्हणजे एकदम हालत बेकार, एवढा म्हणजे पूर्ण क्रॅक झाला होता ग्लासवरचा. तर हसबंडला मग ऑफिसकडून 25,000 रुपयाचं कुपन भेटलं होतं बाय चान्स. त्यांनी तर म्हणत होते 15-20 दिवस त्यांनी माझी वाट बघितली म्हणेल की काय, पण मी काही बोलले नाही म्हणून म्हणत होते गॅस स्टोव घेऊन टाक ऑनलाईन. पण मीच म्हणले नाही बघू, होईल तेवढे दिवस आपण हाच गॅस वापरू, ज्या दिवशी नाहीच झालं ना त्या दिवशी दुकानातून घेऊन येऊ, म्हणजे एका दिवसात होतं. कारण मलाच कसं तरी वाटत होतं ते गॅस माझ्या हातातून फुटल्यामुळे. पण झालं असं की योगायोग त्यांना कुपन भेटलेलं 25,000चं आणि त्यावरती शॉपिंग होती, म्हणजे तुम्ही प्रेस्टीजची शॉपिंग करू शकता 10,000पर्यंत, असं म्हणजे त्याचं लिमिट होतं. तर मग कुपन भेटल्यानंतर मग मी हे ना गॅस स्टोव घेतलेला आहे, कारण मलाच नको वाटत होतं. कारण हा गॅस स्टोव घेऊन पण माझा ग्लासचा जास्त दिवस नाही झाले, लगभग म्हणजे 2-3 वर्ष झालेले आहेत. तर मी सांगतेच पुढे त्याची स्टोरी. तर इथे हा ग्लासचा मला घ्यायचाच नव्हता. मी ऑनलाईन स्टीलचा गॅस स्टोव बघितला होता प्रेस्टीजचा, मला तोच घ्यायचा होता, कारण माझ्या हातातून ऑलरेडी ग्लासचा एक गॅस स्टोव फुटलेला आहे. त्यामुळे माझी बिलकुल इच्छा नव्हती की हा गॅस स्टोव मी घ्यावा. मी ऑनलाईन बघून ठेवलं होतं, पण कुपन ना थोडंसं 2,000ची एक्स्ट्राची शॉपिंग करण्यासाठी लागत होतं, म्हणून म्हणलं दुकानामध्ये जाऊन आपण प्रेस्टीजच्या शोरूममध्ये जाऊन परचेस करूयात. मग शोरूममध्ये गेलोत तर तिथं ना देवांशच्या बाबांना हा गॅस स्टोव खूप आवडलेला. पण मला जो ऑनलाईन बघितला होता तो पण गॅस स्टोव मला तिथे भेटला होता. मी म्हणले हाच घेणार आहे, ते बोलले नाही हे घे. आणि जे ते काका होते ना दुकानदार, ते म्हणत होते काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला 10 वर्षाची वॉरंटी भेटेल ग्लासचं जर टेन्शन असेल तर. आणि खरंच खूप छान आहे लुकवाईज वगैरे. मी म्हणले असा असा माझा गॅस स्टोव ऑलरेडी म्हणजे फुटलेला आहे. तर ते बोलत होते की तुम्ही पाणी टाकून नका धुवू ग्लासचा, जर तुमचा गॅस स्टोव असेल ना पाणी अजिबात टाकू नका, गरम असतेवेळी पुसू नका ओल्या कपड्यांनी, तुमच्या ग्लासला काही होणार नाही, खूप दिवस चालणार आहे तुमचा गॅस स्टोव. मी बोलले म्हणजे ते अचानकच फुटलं, तर ते बोलले अचानक कुठलाही गॅस फुटत नाही, गॅसवरचा ग्लास स्टोव फुटत नाही. तुम्ही म्हणजे खूप दिवस झालं तो गरम असतेवेळी थोडंसं पाणी टाकून धुणं, पाणी ओल्या कपड्याने गरम असतेवेळी थोडंसं जरी पुसलं ना ते म्हणजे हो सारखं होऊन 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 एखाद्या वेळेस तुमच्या हातातून चूक झाली, जोरात टच झाला, जोरात आपटला तर ग्लास ना क्रॅक होऊ शकतो. असं बोलल्यानंतर मला थोडीशी गॅरंटी वाटली. आणि ह्यांना पण हा कुकटॉप ना हा गॅस स्टोव खूप आवडलेला म्हणून म्हणलं चला घेऊयात. आणि तसंही म्हणजे ऑफरमध्ये कुपनचं भेटतंय, स्वतःचे पैसे थोडेच द्यायचे, तरीही मला हा गॅस स्टोव ना लगभग 8,000 रुपयाला भेटलेला आणि तो स्टीलचा मला 6,500 रुपयाला भेटत होता. 3 बर्नरचाच होता आणि थोडासा न्यू लुकमध्ये होता. तर चला मग हसबंडचं काम चालू होतं म्हणून मीच गॅस स्टोव आणला, गॅलरीतून ओपन केलं. पण मला हा पाईप निघत नव्हता गॅसचा, म्हणून म्हणलं वेट केला तोपर्यंत ते आले आणि गॅस स्टोवचा पाईप त्यांनी मला लावून दिले. लगभग 4 दिवस झालेत घरी गॅस स्टोव आणून, पण आज लावेल उद्या लावेल ह्यामध्येच दिवस निघून जात आहेत, कारण काहीतरी प्रॉब्लेम येतोच. मला थोडा व्हिडिओ पण शूट करायचा होता, मग त्यासाठी मला किचन पण क्लीन पाहिजे होतं. आणि दिवसभर असं आहे ना, आमच्या घरी मुलं आहेत, काही ना काही किचनवरती चालूच असतं. आणि तुम्हाला गॅस स्टोव माझा कसा वाटला जरूर कमेंट करून सांगा. म्हणलं गॅस स्टोव लावला तर पूजा पण करून घेऊन आपण गॅसची पूजा करून मग ना तयार मग ना कामाला यूज करू. तर मग सिंपलशी पूजा करून घेते, हळदी कुंकू वगैरे लावून फुल वाहून गॅस स्टोवची पूजा करून घेते. आणि लगभग 3 वर्षापूर्वीच मी माझा दुसरा पिजनचा होता तो छोटावाला गॅस स्टोव घेतलेला, त्याची पण अशीच पूजा वगैरे केली होती मी. I think video पण बनवला होता तसा माझ्या चॅनलवरती आहे बहुतेक. हिंदीमध्ये ब्लॉगिंग करायचे ना, तर हिंदीमध्ये तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही पाहू शकता, भेटून जाईल. तर इथे मी सिंपलसी पूजा करून घेतली आणि नमस्कार पण केला गॅस स्टोवला. ती तर आपली लक्ष्मीच आहे ना, गॅस स्टोव म्हणजे पण लक्ष्मीच आहे. आणि स्वीट म्हणून घरी अवेलेबल काही नव्हतं, साखर ठेवली, साखरेचा प्रसाद दाखवला. आणि तुम्ही बघू शकता गॅसचा लूक, गॅस स्टोवचा लूक मला बघितलं ना तेव्हा म्हणजे आवडलाच होता हा गॅस स्टोव, पण ग्लाससाठी मला नको वाटत होतं. ह्यासोबत एक मला लायटर भेटलेलं आहे ब्लॅक कलरचं, जे माझ्या हातात आहे ना ते लायटर खूप छान आहे लायटर पण, आणि लांबीला पण जास्त आहे लायटर. आणि माझं आधीचं स्टीलचं होतं ना, थंडी झाली ना ते जाम व्हायचं, वर्कच करायचं नाही. पण हे लायटर ना वरून फिनिशिंग आहे ब्लॅक कलरची, कारण म्हणून असा काही प्रॉब्लेम येणार नाही असं वाटते मला. पण स्टीलच्या लायटरपेक्षा हे खूप छान वाटतं मला वापरायला पण. आणि म्हणलं इथे लगेच स्वयंपाक पण करून घेऊ. मी गॅस स्टोव ना माझा जो जुना होता आधीचा गॅस स्टोव तो मी खाली नेऊन ठेवला आहे आमच्या बेसमेंटमध्ये, एका कव्हरमध्ये टाकून ठेवलं आहे, कारण त्याचे बारीक बारीक तुकडे गळत होते, पोरं आहेत घरामध्ये, हमखास काढणारच ते, म्हणून पहिले ना तो गॅस स्टोव मी बेसमेंटमध्ये नेऊन ठेवला. नंतर मग वरती आले आणि हे साईडला तुम्हाला दिसत आहेत ना गॅसचे वरचे जे स्टँड आहेत ते 3 लोखंडाचे, मला ते टाकावेसे वाटतच नव्हते त्यामध्ये, म्हणजे डस्ट थ्रो करावं असं वाटतच नव्हतं, म्हणून मी ते साईडला काढून ठेवलेत. म्हणलं काहीतरी उपयोगाला येतील, काहीतरी आपण ह्याचा यूज करून घेऊ, म्हणून ते साईडला काढून ठेवलेत. पण बघू आता मी पुढे यूज काय करते ते ह्याचा. आणि इथे म्हणा टोमॅटोची भाजी बनवून घेते मी, थोडंसं म्हणजे ग्रेव्ही टाईप बनवून घेते. आणि राईस लावला आहे, भात आणि भाजी लावला आहे, होऊन जाईल आमचं. म्हणजे मुलं तर मोस्टली रात्री भातच खातात, तर भात आणि ग्रेव्हीवाली टोमॅटोची भाजी करून घेतली. टोमॅटोची भाजी, त्यामध्ये गूळ वगैरे टाकून छान होती ती पण भाजी, आणि भातासोबत तर खूप छान लागते. आणि इथे एक ही बॉटल होती, म्हणजे हसबंड घेतात, ही टॉनिक आहे, सॉरी म्हणजे त्यांनी शुगरसाठी घेत आहेत हे औषध, तर त्याची बॉटल आहे. मी त्याला छानपैकी वॉश करून ठेवलं, उन्हामध्ये सुकून वगैरे घेतलेलं आहे. बॉटल खूप खूप दिवसापासून अशीच पडलेली होती आणि म्हणलं ह्याचा वापर करू आपण हे लिक्विड ना स्टोअर करण्यासाठी, कारण हे प्रत्येक वेळेस ना मला मशीनमध्ये टाकायला थोडंसं अवघड जात होतं आणि इकडे तिकडे तर पडायचंच, 2-3 थेंब तर पडायचेच. तर ह्या बॉटलमध्ये छान पण वाटेल, ट्रान्सपरंट कलरची बॉटल आहे, व्हाईट कलरची बॉटल आणि मध्ये ब्लू कलरचं लिक्विड खूप छान वाटते दिसायला पण आणि टाकायला पण. मी आता वापरते ना, खूप हँडी वाटते. तर अशा काही गोष्टी आहेत आपण घरच्या घरी म्हणजे यूज करू शकतो, बाहेरून आणण्याचीच गरज नाही. तर ह्यासोबतच मी आले व्हिडिओ चॅनलला, भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.